तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव शहरातील विकासकामांवर नागरिकांचा आक्षेप. जळगाव शहरात विकासाची गंगा वाहते, पण या प्रकल्पांमधील कामकाजाबाबत नागरिकात नाराजीचा सूर आहे. जळगाव सुंदर गाव प्रकल्पांतर्गत नगर परिषदेने 3 वर्षांमध्ये लाखो रुपयांचा खर्च करून विविध गार्डन आणि प्रेक्षणीय स्थळांची उभारणी केली. मात्र प्रत्यक्षात या कामांची स्थिती समाधानकारक नसल्याची तक्रार आहे. दुर्गा चौकातील गार्डनवर खर्च पण परिणाम शून्य. दुर्गा चौकातील सादरीकरणासाठी गार्डन उभारण्यात आले, परंतु त्याची देखभाल आणि व्यवस्थापनात कमतरता दिसून येत आहे. पावसाळ्यात हरवलेल्या पुतळ्यांची जागा आता नव्या पुतळ्यांनी घेतली असली तरी गार्डनमधील गवत वाढीचा अभाव आणि जुने पुतळे दुर्लक्षित आहेत. पूर्वीचे हरिण आणि बैलजोडी पुतळे गायब. नगरपरिषदेकडून पूर्वी गार्डनमध्ये हरिण, बैलजोडी आणि वाघाचे पुतळे बसविण्यात आले होते. मात्र काळाच्या ओघात हे पुतळे हरवत चालले आहेत. नव्याने आणलेले पुतळे आकर्षक असले तरी जुने पुतळे पुन्हा बसवावेत अशी मागणी स्थानिकांकडून जोर धरत आहे. व्यायामासाठी सुविधा पण देखभालीचा अभाव. नगरपरिषदेने व्यायामासाठी लाखो रुपयांचा खर्च करून विविध सुविधा आणि पुतळे उभारले. नागरिकांना दररोज व्यायाम करण्यासाठी प्रोत्साहन दिले जात आहे. पण या गार्डनमधील देखभाल आणि स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे काही सुविधा वापरण्यास अडचणी येत आहेत. जनता मागणीवर ठाम. स्थानीय नागरिकांची मागणी आहे की जुने पुतळे परत आणून गार्डनचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपला जावा. बैलजोडी, हरिण आणि वाघ यांसारखे पुतळे नगर परिषदेने जपून ठेवावेत किंवा त्यांची निलामी करावी. जळगाव शहराचा विकास वेगाने होत असला तरी त्या विकासाची गुणवत्ता आणि व्यवस्थापन सुधारण्याची गरज आहे. नागरिकांचा आवाज ऐकून प्रशासनाने योग्य उपाययोजना करावी आणि प्रकल्पांच्या देखभालीवर अधिक लक्ष केंद्रित करावे अशी अपेक्षा आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.